काळोखात हरवलेलेरात्रीचे अंधार सर्वत्र पसरले होते. महेश आणि त्याचा मित्र रवी रस्त्याच्या कडेला असलेल्या एका जुन्या घराजवळ थांबले होते. त्या घराच्या काचेच्या खिडक्यांमधून गडद छायांचा आवाज येत होता. काहीतरी नक्कीच होत होतं. "यार, ह्यांचं काय? कोण राहतं इथे?" महेशने रवीला विचारलं. "माझ्याकडून काम नाही, पण या घराबद्दल खूप किस्से ऐकलेत. काहीतरी विचित्र आहे इथे," रवी म्हणाला. त्याच्या आवाजात थोडा गडबड दिसत होता. दोन्ही मित्रांच्या डोळ्यांसमोर ते जुने जर्जर घर उभं होतं. खिडक्यांमध्ये काळोख पसरलेला होता. एका क्षणात रवीला काहीतरी गडबड दिसली. काहीतरी हललं, परंतु तो दिसला नाही. "महेश, तू पाहिलं का ते?" रवी धडधडत म्हणाला. महेश त्याच्या इशाऱ्याने गडबडला. "काय पाहिलं?" त्याने विचारलं. त्यानंतर अचानक घराच्या मुख्य दरवाजाच्या उघडण्यात काहीतरी आवाज आला. खूप हलकं, जणू काही चालण्याचे आवाज. दोघेही सावरले, परंतु एकाएकी दरवाजा पूर्ण उघडला. वळणी घेऊन रवी आणि महेश हळूहळू त्या घराच्या आत गेले. आत जाऊन त्यांनी एक जुना दिवा लावला, पण त्यांना इथे जो काही होता तो पाहून ते थांबलेच. तिथे एका कोपऱ्यात एक मोठा आरसा उभा होता आणि त्या आरशात त्यांचे प्रतिबिंब नव्हते. त्याऐवजी एक धूसर आणि अस्पष्ट चेहरा त्यांना पाहत होता. महेश हतप्रभ झाला. "हे काय आहे?" त्याने गोंधळून विचारलं. "आईला, आम्ही जरा थोडं मागे जाऊ," रवी घाबरलेल्या आवाजात म्हणाला. तितक्यात घराच्या एका कोपऱ्यात एक हललेला आवाज आला. जणू काही काहीतरी सरकले. दोन्ही मित्र धावत बाहेर पडले. काही क्षणात ते घराच्या बाहेर उभे राहिले आणि एकमेकांना पाहून म्हणाले, "तुम्हाला ते पाहिलं का?" त्यानंतर ते घर उभं राहिलं, जसं काही काही काळापूर्वी ते घर तसंच उभं होतं. पण त्या घरात आता काहीच नव्हतं. न त्या धूसर चेहऱ्याचे प्रतिबिंब, न त्या विचित्र आवाजांचे कुठलेही संकेत. सगळं शांत होतं, जणू काही काही घडलंच नव्हतं. परंतु त्या रात्री महेश आणि रवी हे समजून गेले की काही गोष्टी पूर्णपणे अनपेक्षित असतात. एकच गोष्ट त्यांना लक्षात आली, काळोख कधीही आपल्याला चुकवत नाही.